एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री श्री. प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेल्या नियम व आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. सन एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एसटी महामंडळ स्थापना करण्यात आली. श्री. र गौ सरैय्या हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी एसटी महामंडळाचे अध्यक्षपद भूषवले आहे. श्री. प्रताप सरनाईक हे एसटी महामंडळाचे सव्वीसावे अध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या टी एस टीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन यावेळी परिवहन मंत्री श्री. प्रताप सरनाईक यांनी केले. तसेच आपल्याला या पदावर नियुक्त करून महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री श्री. देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री श्री. एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे त्यांनी आभार मानले आहेत.